नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, जेव्हा हा पूर्णपणे हताश झालेला असतो, त्याच्याकडे आता कोणताही ऑप्शन नसतो. तो रडत रडत देवी आईच्या मंदिरामध्ये येतो आणि तिथे आल्यानंतर आपल्या मनातले सर्व काही दुःख तो देवी आईसमोर मांडू लागतो. तू जगाची जगज्जननी आहेस ना, कितीतरी लोकांना तू संकटातून तारते, त्यांना आधार देते, मग मीच कोणता गुन्हा केलेला आहे आणि माझ्यावरतीच का कोपलीस तू, की मला माझ्या कोणत्या कर्माची शिक्षा भेटत आहे? काही मी चांगलं करायला गेलो तर हातून वाईटच घडत आहे. का माझ्यावरती असा अन्याय करतेस आई तू? पूर्वीसुद्धा असंच झालं माझ्यासोबत. मी एका मुलीवरती मनापासून प्रेम केलं. इथेच तुझ्या दारात येऊन मी 50 दिवे लावले होते प्रेमासाठी, परंतु काय झालं शेवटी इतकं जीवाचं रान करून प्रेम करून ती माझ्या आयुष्यातून तू हिरावून घेतलंच ना. त्यानंतर मी पुन्हा आयुष्याची नव्याने सुरुवात केली. नंदिनीसारखी माझ्या आयुष्यात आली, परंतु पुन्हासुद्धा